आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
मायणी_पाटण रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह. दोन महिन्यापूर्वी केलेल्या काँक्रिटीकरणाच्या रस्त्याला पडले खड्डे. खटाव माण आणि कराड उत्तर मतदारसंघातून चिपळूण पंढरपूर राज्यमार्ग अंतर्गत विभागाने मायणी_पाटण या रस्त्याचे काम सुरू केले आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी चोराडे ते म्हासुर्णे येथे केलेल्या काँक्रिटीकरण रस्त्यावर खड्डे पडले आहेत. संबंधित ठेकेदाराकडून रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरले असून या रस्त्यावर पाणी न मारल्यामुळे रस्ता खड्डेमय झाला आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामासंदर्भात आणि त्याच्या दर्जासंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण झाले असले तरी हा रस्ता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांच्या मतदारसंघातून जातो आणि याचा विसर राज्यमार्ग विभागाला पडलेला आहे. या रस्त्याच्या कामावर वरिष्ठ अधिकारी आणि प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालकांकडून केली जाते आहे. मायणी_पाटण रस्त्याच्या कामाला बाधित शेतकऱ्यांनी मोबदल्यासाठी विरोध केला होता, परंतु शेतकऱ्यांचा विरोध संपताच ठेकेदारांनी जलद गतीनं कामाला सुरुवात केली आहे. वास्तविक जेवढे काम करायचे तेवढाच रस्ता खोदणे गरजेचे असताना सगळीकडे रस्ता खोदून ठेवलेला आहे, तर काही ठिकाणी रस्त्यावरचे काँक्रिटीकरण आणि पुलावर पाईप टाकून पूल बनवले जात आहेत. मात्र त्या कामात निकृष्ट दर्जा दिसून येत असल्यामुळे हा काँक्रिटीकरणाचा रस्ता किती दिवस टिकणार हा प्रश्न लोकांपुढे पडला आहे. एक ते दोन महिन्यातच रस्त्याला असे खड्डे पडत असतील तर ठेकेदाराने रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केलेले स्थानिक लोकांना दिसत असून प्रशासनाला का दिसत नाही हा प्रश्न भेडसावत आहे. त्यामुळे अशा कॉन्ट्रॅक्टरांना रस्त्याची कामे देऊ नयेत अशी भावना स्थानिक ग्रामस्थांच्याकडून बोलली जाते आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.